मॅडम, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेडखानी झालेली आहे, याबद्दल आपले काय मत आहे?
अत्यंत दुर्दैवी आणि शर्मेची गोष्ट या महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रासाठी आहे. एक केंद्रीय मंत्री असणाऱ्या रक्षा खडसे यांच्या मुलीची छेडखानी होत असेल आणि स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आरोपीबद्दल त्या तक्रार नोंदवत असेल, तर यावरून आपण समजू शकता की या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य महिलेची काय अवस्था आहे. इकडे मोदीजी म्हणतात बेटी पढाओ बेटी बचाओ, पण महिलांच्या सुरक्षेबद्दल अजिबात बोलत नाही. महाराष्ट्रातली सरकार असो की केंद्रातली सरकार असो, ही महिला सुरक्षेसाठी फेल झालेली आहे. मी या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील आणि देशातील महिलांना एकच आवाहन करेल की आता स्वतःचं संरक्षण स्वतः करायला पाहिजे. घराच्या बाहेर निघत असताना महिलांनी स्वतःच्या पर्समध्ये एक चाकू ठेवायला पाहिजे आणि असा अतिप्रसंग स्वतःवर किंवा दुसऱ्या महिलेवर होत असेल तर त्यावेळेस त्या चाकूनी त्या नराधमाला तिथेच हाणून पाडलं पाहिजे, असं आवाहन आपल्या माध्यमातून या महाराष्ट्रातील आणि या देशातील महिलांना आवर्जून सांगेल.